आपल्याला सर्वांना माहीत आहे की केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली आणि म्हणून केंद्रीय भारतीय जनता पार्टीने संकल्प ते सिद्धी हा कार्यक्रम हा संपूर्ण देशभर राबवण्याच्या संदर्भातले संकेत दिलेले आहेत. आणि हा कार्यक्रम करत असताना आपल्याला सर्वांना कल्पना आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं कामकाज फक्त भारत देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये वसुधैव कुटुंबम या दृष्टिकोनातून ते काम करतायत आणि त्या पद्धतीची प्रचिती ही संपूर्ण जगाला यायला सुरुवात झालेली आहे. आणि हे सर्वच्या सर्व करत असताना दोन हजार चौदा ते आजपर्यंत देशाची असणारी अर्थव्यवस्था ही आज जगामध्ये चौथ्या स्थानावरती आणण्याचं कामही त्यांच्या नेतृत्वात झालेलं आहे. लवकरच ती तिसऱ्या स्थानावरती येणार आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थिती या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं, सिंगल लाईनमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये झालेली प्रगती ही पोहोचवणं, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये झालेली कामं ही कशा पद्धतीने झाली, आदरणीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये रस्त्यांची जाळी ही कशा पद्धतीने गतिवान पद्धतीने सुरू आहेत ते सांगणं, रेल्वेचं जाळं हे पसरवण्यामध्ये आलेले यश, वाहतुकीची कोंडी शहरांमधली दूर करण्यासाठी झालेले रिंग रोड्स, मेट्रोचं जाळं, या सगळ्या गोष्टी आणि शेतीच्या विषयामध्ये ज्या पद्धतीने अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपला देश ज्या पद्धतीने पुढे चाललाय, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे चाललाय, ही माहिती प्रत्येक चौपालावरती, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गाव वस्तीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संकल्प ते सिद्धी ह्या कार्यक्रमाची आखणी करण्यात आली आहे.